मुंबई पुणे द्रुतगती मार्गात आदिवासी शेतकऱ्यांची दळी जमीन संपादित केली आहे आणि काही जमीन अतिक्रमण करून कब्जा केली आहे, तर काही ठिकाणी मातीचे ढिगारे टाकून जमीन नापीक झाली आहे. यामुळे आदिवासी शेतकरी चिंतेत असून गेली अनेक वर्षांपासून या जमिनीचा मोबदला मिळावा म्हणून आपल्या न्याय हक्कासाठी लढा देत आहेत, परंतु शासन कोणतेही उत्तर देत नसल्याने वरदानी आदिवासी सेवाभावी संस्थेच्या वतीने मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर रास्ता रोको करण्याचा प्रयत्न करीत असताना या आदिवासी बांधवांना खालापूर पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यानंतर पोलीस व तहसीलदार यांच्या मध्यस्थीने संघटनेची बैठक घेऊन येत्या तीस तारखेला संबंधित M S R D C तसेच भूमी अभिलेख अधिकारी व वन अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत या विषयावर चर्चा करून योग्य मार्ग काढला जाणार असल्याचे सांगण्यात आले. त्या अनुषंगाने हा रास्ता रोको आंदोलन तुर्तास मागे घेण्यात आला आहे. आमच्या आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीवर अतिक्रमण करून आमची फसवणूक करण्याचा प्रयत्न केला जात आहे. शासनाने आमचा मोबदला आम्हाला द्यावा ही आमची प्रमुख मागणी आहे. तहसीलदार व पोलिसांच्या मध्यस्थीने आत्ताचे आंदोलन तुर्तास मागे घेतले असले तरी आम्हाला योग्य न्याय न मिळाल्यास आम्ही यापुढे देखील हजारो आदिवासी येऊन आम्ही रस्त्यावर उतरून रास्ता रोको करणार असल्याचे वरदानी आदिवासी सेवाभावी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष घनश्याम शीत यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर रस्ता रोकोचं जे आंदोलन आज तेवीस एकचं होतं, ते आंदोलन पोलिसांच्या आणि तहसीलदार साहेबांच्या मध्यस्थीने चर्चेत आणलं आणि त्यांच्या चर्चेनुसार दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजता मीटिंग आयोजित केलेली आहे. सर्व संबंधित department, M S R D C संबंधित डिपार्टमेंट, फॉरेस्ट, भूमी अभिलेख ह्या सर्व डिपार्टमेंट मिळून हे मीटिंग पोलिसांच्या मध्यस्थीने आणि तहसीलदार साहेबांच्या मध्यस्थीने झालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वजण तात्पुरतं हे रस्ता रोको आंदोलन मागे घेतलेले आहे. जर तीस तारखेच्या मीटिंगमध्ये आमच्या बाजूने कुठे निर्णय एम एस आर डी सीने किंवा प्रशासनाने दिले नाहीत तर पुन्हा दिनांक तेवीस एकच्या अनुषंगाने रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.